आपल्या भारतवर्षामधील एका राज्यात, त्या राज्यामध्ये लोक जे असतात ती इंद्रदेवांची पूजा करत नसतात. मग त्या लोकांवर इंद्रदेव नाराज होतात आणि एके दिवशी तिथं प्रकट होतात आणि सांगतात की ह्या राज्यात पुढील बारा वर्ष पाऊस पडणार नाही. मग ती लोकं पूर्ण घाबरतात आणि इंद्रदेवाची क्षमा मागतात की आम्ही ती लोकं इंद्रदेवाची क्षमा मागू लागतात, पूर्ण हातबल होतात त्यांच्यापुढे. मग इंद्रदेवा त्यांची दया येते आणि मग सांगतात की उपाय सांगतात त्यांना की म्हणतात मी आता माझा शब्द मागं तर नाही घेऊ शकत, पण तुम्हाला एक उपाय सांगतो. ते सांगतात की तुम्ही महादेवांना प्रसन्न करा आणि जेव्हा महादेव डमरू वाजवतील तेव्हाच ह्या गावात म्हणजे ह्या राज्यात पाऊस पडेल असं सांगतात. मग एकीकडे ही लोकं महादेवाला प्रसन्न करायसाठी तयारी सुरू करतात आणि इंद्रदेवाने काय आधीच जाऊन महादेवाला सांगितलेलं असते की मी असं असं त्या गावात राज्यातील लोकांना सांगितले आणि तुम्ही काय त्यांना मदत करू नका असं ते सांगतात. मग ही लोकं इकडं यांचं काम सुरूच असतं महादेवांना प्रसन्न करायचं. मग महादेव तिथे प्रकट होतात आणि मग ती लोकं म्हणतात की असं इंद्रदेवाने आम्हाला शाप दिला आहे आणि तुम्ही आमची मुक्तता करा यातनं. मग महादेव म्हणतात की आता मी पण काय करू शकत नाही आणि आता या तुमच्या राज्यात बारा वर्षांनंच पाऊस पडेल असं ते म्हणतात. मग काय बारा वर्षांनी पाऊस पडणार म्हणल्यावर सगळी लोकं निराश होतात आणि ती रा ती काय रानातलीच कामं करत असतात सगळीजण. मग ती काय म्हणतात आता बारा वर्ष काय पाऊस पडणार नाहीच आहे, त्यामुळे आता कामाला जायचं, रानात काही कामं करायचीच नाही. ती निवांत बस बसतात रोज रोजचा दिवस ते निवांतच त्यांचा असतो. पण त्यातला एक जो माणूस असतो तो रोज रानात जाणे, तिची नेहमीची कामं करणे हे त्याचं सुरूच असते. मग लोकं त्याला हसत असतात की पाऊस तर पडणार नाही आणि तू कशाला रानात काम करायला. ते म्हणतो की पाऊस पडणार नाही माहिती आहे, पण मी शेती शेती करणं विसरून जाऊ नये म्हणून मी रोज शेतामध्ये काम करतो असं असं त्यांचं बोलणं सुरू असताना माता पार्वती त्यांचं बोलणं ऐकते आणि जाऊन महादेवांना सांगते की त्या गावा राज्यातील लोकं अशी चर्चा करत होते की जर मी काम सुरू ठेवलं नाही तर मी काम करणं विसरून जाईन, शेती करणं विसरून जाईन. मग माता पार्वती म्हणते की तुम्ही पण बारा वर्ष डमरू वाजवणार नाही म्हणताय, तुम्ही पण जर विसरून गेला तर. तसं म्हटल्याबरोबर महादेव डमरू वाजवणं विसरलं तर नाहीत ना हे बघण्यासाठी डमरू वाजवतात आणि लगेच तिकडं त्या राज्यात पाऊस पडतो.
मग त्या व्यक्तीने काय जी रानाची मशागत वगैरे करून ठेवलेलीच असते, धान्य वगैरे पेरलेलं असतेच. त्यामुळं काही दिवसानं त्याच्या रानात भरपूर धान्य उपलब्ध होते आणि जी बाकीचे लोक होते त्यांना काहीच मिळत नाही. मग या कथेचा अर्थ एवढाच की आपण आपण जे पण काम करतो त्या अगदी आपण मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आपण केलं पाहिजे. काय माहीत की महादेवांचा आशीर्वादरूपी डमरू कधी वाजेल आणि आपलं पूर्ण आयुष्य सफल होईल. धन्यवाद.